दि कागल एज्युकेशन सोसायटीचे संस्थापक सचिव वाय डी माने यांच्या चौऱ्याण्णव्या जयंतीनिमित्त ग्रंथ प्रकाशन समारंभाचं येत्या शनिवारी आयोजन करण्यात आलंय. त्याबद्दलची माहिती भैया माने यांनी पत्रकार परिषदेत दिली.
प्राध्यापिका डॉक्टर आरती चौगुले संपादित दिनकरराव तथा डी आर माने व्यक्ती आणि कार्य तसंच प्राचार्य डॉक्टर प्रवीण चौगुले संपादित व्रतस्थ ज्ञानयात्री या गौरव ग्रंथांचं येत्या शनिवारी प्रकाशन होणार आहे. जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार हसन मुश्रीफ, खासदार संजय मंडलिक आणि ज्येष्ठ साहित्यिक प्राचार्य डॉक्टर सुनील कुमार लवटे यांच्या हस्ते या ग्रंथांचं प्रकाशन होईल. तर दैनिक pudhari चे संपादक डॉक्टर प्रतापसिंह जाधव यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम होणार आहे, अशी माहिती दि कागल एज्युकेशन सोसायटीचे सचिव प्रताप उर्फ भैया माने यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी संस्थेचे उपाध्यक्ष सुनील माने, प्राचार्य डॉक्टर प्रवीण चौगुले उपस्थित होते. डी आर माने आणि वाय डी माने यांनी Kolhapur च्या सामाजिक आणि शैक्षणिक कार्यात भरीव योगदान दिले. डी आर माने यांनी सामाजिक परिवर्तनाचा ध्यास घेऊन आपल्या लेखणीतून सातत्यानं सुधारणाविषयक विचार मांडले. वाय डी माने अण्णा यांनी सामान्य कुटुंबातील मुलामुलींनी उच्च शिक्षणाच्या प्रवाहात यावं यासाठी शिक्षण संस्था उभारण्याचं काम केलंय. कागल तालुक्यातील सामाजिक आणि शैक्षणिक कार्यात त्यांनी दिलेलं योगदान अविस्मरणीय असल्याचं माने यांनी सांगितलं. या समारंभाला doctor B M Hirdekar, doctor G P Mali, doctor Arun Bhosale, D U Pawar उपस्थित राहणार आहेत.